तर इथं पाहू शकता सकाळचं व्ह्यू खूप छान वाटतं, एकदम छान शांतता, पक्ष्यांचा आवाज असतो आणि खूप मस्त इथं छान झाडं आणि डोंगर दिसतात. आणि पुण्यामध्ये हे ठिकाण आहे असं वाटतच नाही, तर असं वाटतं गावाकडेच आहे आपण कुठे, किती छान वाटतंय. तर छान मस्त आजचा व्ह्यू दिसतोय. चला मग.
मी स्कूलमध्ये निघाले, सकाळचे वाजले आहे सात, सातला दहा कमी आहे. तर आज हाफ डे आहे सकाळची. तर चला मी आता स्कूलमध्ये निघाले आणि घरी गेल्यानंतर तुमच्याशी बोलते.
उद्या लवकर जायचं असेल तुम्हाला?
हम्म, सातलाच जायचंय. नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं अधिक स्वागत आहे. नवीन दिवसाची सुरुवात. तर मी आले जस्ट घरी आले आणि आद्विक दिशू गेले विमाननगरला त्यांच्यासोबत क्लिनिकला. तर मला पण बाहेर जायचं आहे. तर पहिले मी मशीनला कपडे लावून घेतले, लावलेले इकडे. आणि आता मी जेवण करणार, बाबांनी मी जेवण करतो, मग थोडंसं आवरून मग बाहेर जाणार आहे. मध्ये मस्त मेथीची भाजी बनवलेली होती पातळशी, शेंगदाण्याचं कूट घालून, थोडा रस्सा, बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहे, कपडे पण लावून दिले. मध्ये पण भाग घेतलेला आहे, स्पीच पण घेतलेला आहे आणि तिचं परत एक सॉन्ग पण आहे देशावरती, तर ते घेतलेलं आहे. तर असं आहे म्हणून तिला कुर्ता घ्यायचा आहे. आद्विकचं बोलण्यासाठी जर मला कुर्ता मिळाला ना, छानसा कुर्तासुद्धा मी घेऊन घेणार आहे. तर आता पटकन आम्ही जेवण करतो आणि मग बाहेर जायला तेव्हा तुमच्याशी बोलते. आला आद्विक? इधर आओ, चल इकडे या, इकडे आधी. आद्विक आला आणि माझं जायचं कॅन्सल झालं, कारण की मला ना बरेचसे कामं आहे आणि मला जायचं पण झालं नसतं, कारण की मी विद्या म्हणजे आमच्या शाळेतलं जे चार्ट आहे ना, तर ते चार्ट बनवायला घेतलेलं आहे, तर तेच आता लिहायला सुरू केलेलं आहे. तर तर आणली कुर्ती दिशू आणि तिच्या पप्पांनीच आणली, तुम्हाला दाखवते. तर हा कुर्ता पूर्ण खोलतात, पूर्ण असं दाखव, असं पूर्ण इकडे दाखव, असंच लागत होता ना, असं पूर्ण व्हाईट लागत होता.
तर हा असा कुर्ता आणलाय. पुन्हा कॉलरचा नाही भेटला का कॉलरचा? मी आता माझ्या स्कूलचंच काम करत बसले आणि नेमकी मीटिंगचं आलं तर मीटिंगला मी चालले येरोड्यामध्ये. तर अण्णाभाऊ साठे हॉलला मीटिंग असते, तर तिथे जाणार आहे. आणि मी काय काय चार्ट बनवले तुम्हाला दाखवते एकदा पटकन. असे चार्ट बनवलेले आहे, असे चार्ट बनवलेले आहे. तर इतके बनवून झाले, अजून बाकी आहे दोन. तर जस्ट मी आता ना निघाले मीटिंगसाठी. तर आद्विक झोपलेला आहे, बाबांनी झोपवले आहे आणि मी चला आता मीटिंगला जाते. मीटिंग झाल्यानंतर आता किती एक दीड तास मीटिंग चालेल. तर चला मग बोलते नंतर मी तुमच्याशी. मी आता आले इथं बस स्टॉपला. <laughs> बस स्टॉपला आले. आता थोड्या वेळात बस आली की मग आम्ही जाऊ. आणि आणि हे आहे मनपा शाळेचे स्टुडंट. किती वाजता शाळा सुटली?
जी आता सुटली चार वाजता.
आता सुटली का? बरं बरं.
तर इथे शाळेतले मुलं त्यांना खूप आवडत होतं, व्हिडिओमध्ये बोलत होते की आम्ही दीदी सांगतो लाईक शेअर सबस्क्राईब करा. मला खूप हसायला येत होतं, खूप छान मुलं होते. आणि आता मॅडम पण आले आणि बस पण आले. तर इथं आम्ही बसमध्ये बसलो आहे आणि पटकन जाऊ, कारण की तीन वाजता मीटिंग सुरू होणार, ते आम्ही साडेतीन वाजले निघता निघता आम्हाला. तर पटकन आम्ही आता निघालो, बस डिरेक्टली आहे. आणि इथं पा पाहू शकताय आम्ही ह्या हॉलमध्ये पोचलो आहोत. तर इथं आमची दरवेळेस मीटिंग राहते. अण्णाभाऊ साठे येरवड्यामधलं हे हॉल आहे. तर खूप छान प्रशस्त एकदम मोठं असं आहे आणि इथंच आमच्या दरवेळच्या मीटिंगा होत असतात. आणि चला मग आता बोलते मी नंतर तुमच्याशी.
सर्व उपस्थित विद्यार्थी करतो आणि त्या निमित्ताने आपण सर्व इथे उपस्थित राहिलेलो आहोत. कार्यकर्ते आहेत, धनंजय सोनवणे सामाजिक कार्यकर्ते आहेत. या सर्वांना मी विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करायचं आहे. माननीय भोसेकर साहेब दीप प्रज्वलन करत आहेत.
आता मीटिंगवरून आले आणि येता येता मला सात वाजले. तर आता बघू, बाबांना त्यांना पण बोलून बाहेर जेवण करणार आहे. तर इथं आम्ही बाहेर हॉटेलच्या तिथे थांबलोय. आता बाबांना त्यांना बोलवलंय, तर बघू बाबांना त्यांना फोन करायचं बाकी अजून फोन करतो आणि बघतो मग. बसून आहे ना एकदम जवळ आहे, छोटंसं हॉटेल आहे पण मस्त आहे, छान घरचं जेवण मिळतं इथं घरच्यासारखंच. तर बाबा आणि ते येत आहे आता. तर बाबा आणि ते आले की मग जेवण वगैरे करू आणि मग घरी जाऊ, कारण की आज खूप थकलो. सकाळी पाचला उठलेली, सकाळची शाळा, त्याच्यानंतर कामं घरातली केली आणि नंतर मग आता मीटिंग होती, त्याच्यानंतर आलो आम्ही आता जेवायला. पटकन जेवण करू आणि मग घरी जाऊ. आता आद्विक दिशू येतीलच थोड्या वेळात बाबां ते. इतकं थकलो ना, म्हणजे माझं ना इतका त्रास होतोय अक्षरशः, डोकं पण खूप पेन करते आणि त्याच्यामुळे म्हटलं चला मग बाहेरच जेवण करून घेतोय आता. आणि घरी गेल्या गेल्यानंतर एवढं बनवायचं आणि ते झालंच नसतं, शक्यच नसतं. आणि म्हणजे बनवलं पण असतं पण खूप कंटाळा आलेला. आणि आता गोळी जेवण करून घेणार, गोळी वगैरे घेणार आणि उद्या सव्वीस जानेवारी त्याची तयारी, त्याच्या त्याच्यामुळे व्हिडिओ पण एडिटिंग करून लगेच अपलोड करावं लागेल मला. तर चला असं आहे. आता बाबांचे येतीलच थोड्या वेळात.
तर इथं बाबा, दिशू, आद्विक पण आलेले आहे. आणि मग आता ऑर्डर तर आम्ही देऊन ठेवली होती, तर ते येण्याचीच वाट बघत होतो. म्हटलं घरूनच बॉटल वगैरे घेऊन यात, तर मग आले ते आता.
हा, तिथं बेसिंग आहे. आद्विकला मी ना न्यूडल्स पप्पांना आणायला लावले न्यूडल्स.
आणि मी
हा, न्यूडल्सचे ना. आद्विक कधी उठलं बाळ? मम्माची आठवण आली? मी मीटिंगला गेली होती बाळ. नाही आली? नाही आली माझी आठवण?
मम्मी अंश अंश आहे ना, अंश मला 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 ते होतं मला.
आ हो का? आ. काय पाहिजे तुला? दाल तडका खा ना.
चटणी बिट्या चटणी इकडे आहे ना.
असं सर्वजण फॅमिली आज बाहेर आलो मस्त जेवण करायला. तर आज तर उशीर झाला त्या निमित्ताने सर्व. मग बाबांना पण बाहेर घेऊन आले. बाबा सहसा बाहेर जेवण करत नाही, पण कधीतरी म्हटलं वाटतं की ठीक आहे बाहेर पण कधीतरी, आणि मग छान वाटतं. आणि आता तेच चालू होतं बोलणं की आई आई पण पाहिजे होते मस्त. तर असंच ते बोलणं चालू होतं आमचं. तर आईन त्या गावी असतं, म्हणजे माझ्या सासूबाई, आणि बाबां ते आमच्याजवळ असतात, कारण की इथं आद्विकला पण स्कूलमध्ये सोडवायला लागतं. तिथं पण माझे दीर दीर आहेत, त्यांची पण मुले, म्हणून आई त्या गावीच असतात, त्यांना इथं तसं आवडत नाही. बाबां त्यांना बाबां ते राहता इथे, त्यांना आवडतं. तर आद्विकसाठी ते मग मग जाता महिन्यातून दोन तीन दिवस गावाला जाऊन येतात. तर असं आहे. तर चला आता आम्ही जेवण करून घेतो आणि बोलते नंतर घरी गेल्यावर तुमच्याशी.
तर आता वाजले आहे साडेआठ आणि आम्ही आलो. मी मग थोडं घरातली कामं होती ती उरकून घेतली, थोडीशी भांडे होती चहा पाण्याचे, तर ते भांडे घासले आणि बाबा आम्ही जेवण करून आलो मस्त. आता बाबा पण टी व्ही बघताय, पुढे जो बसलेले आहेत. आणि दिशूचं पण झाले उद्याची तयारी. तर आजूचं पण उद्या ना काय आहे, उद्या सव्वीस जानेवारी ना, उद्या मस्त प्रोग्राम.
बोगलान बोगलान बोगलान.
<laughs> तर असं होतं दिवस आजचा. आणि चला मग हा व्हिडिओ इथंच एंड करतो. आणि हा व्हिडिओ.
हा जास्त जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमची काळजी घ्या. बाय.